राज्यातील सह सातारा जिल्ह्यातील पाच हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या धोक्यात. राज्याच्या आरोग्य आणि एमआयडीसी विभागाने कंत्राटदार बदलल्यामुळे आले नोकऱ्यांवर गंडांतर. चार ते आठ वर्षापासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता पुढे करायचे काय हा प्रश्न. या निर्णयामुळे संबंधित विभागातील अधिकारीही चिंतेत. त्यांनी वरिष्ठांना याच कर्मचाऱ्यांना कायम ठेवण्याबाबत केला पाठपुरावा. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये सध्या पावणे तीन लाखांहून अधिक पदे रिक्त आहेत. तरी देखील बाह्य यंत्रणाद्वारे कंत्राटी पद्धतीने कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा निर्णय झाला हे विशेष. सार्वजनिक आरोग्य विभागाकडील सिटी स्कॅन, सफाई, सुरक्षा, M R I diet, X-ray, रक्त तपासणी, लायब्ररी चालक अशा सेवा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहेत. एम I D सीकडील वाहन चालक, फिटर, वीजतंत्री, तांत्रिक सहाय्यक, गाळणी निरीक्षक, कनिष्ठ अभियंते, कार्यालय सहाय्यक अशी पदेही कंत्राटी पद्धतीने भरली जात आहेत. कंत्राटदार बदलल्यावर पूर्वीच्या कंत्राटदाराचे कर्मचारी नवीन कंत्राटदार ठेवत नाही. कंत्राटदार बदलल्यामुळे या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या आता धोक्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी अडचण होत असून त्यांनी वरिष्ठांना आहे तेच कर्मचारी ठेवावेत अशी पत्रे पाठवली आहेत. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.